नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे महागाई भत्ता 53% याविषयी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्याची शक्यता आहे. या घोषणेमुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करू शकते, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळत आहे. मीडिया रिपोर्टनुसार सरकार या भत्त्यात 4% वाढ करू शकते. जर हे खरे ठरले तर नवीन महागाई भत्ता 54% होईल. ही वाढ महागाईच्या दरावर अवलंबून असेल. DAमध्ये 4% वाढ झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन 50,000 रुपये असेल तर त्याला 2,000 रुपयाची वाढ मिळेल. याचा अर्थ त्याचे एकूण वेतन 52,000 रुपये होईल. ही वाढ महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी बूस्टर डोसप्रमाणे काम करेल. या वाढीचा फायदा 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक कुटुंबांना होईल अशी अपेक्षा आहे. हा निर्णय लाखो कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव पाडू शकतो. अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी मीडिया रिपोर्ट्समध्ये असे सुचवले जात आहे की सरकार सप्टेंबरपर्यंत वाढ जाहीर करू शकते. नवीन दर 1 जुलैपासून लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे जुलै आणि ऑगस्टचा वाढीव पगार सप्टेंबरमध्ये मिळू शकतो. केंद्र सरकारने शेवटी महागाई भत्ता वाढ मार्च 2024मध्ये केली. त्यावेळी DA 4% वाढ करून तो 50% करण्यात आला होता. ही वाढ 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.